नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडीचं वेळापत्रक पुन्हा एकदा बदलण्यात आलेलं आहे आणि ते वेळापत्रक कशा पद्धतीने असणार, का हे वेळापत्रक बदललं, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, हा हे जे वेळापत्रक बदलले आहे ते वेळापत्रकाचे दिनांक तुम्ही पाहू शकता सव्वीस तीन म्हणजेच की सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसपासूनच हे वेळापत्रक बदललेलं आहे. महाराष्ट्र शासन बघा, विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास पुणे विभाग पुणे, तर यांच्याकडूनच या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. बघा, प्रति बघा बाल विकास प्रकल्प अधिकारी सर्व नागरी प्रकल्प पुणे विभाग पुणे. तर बघा, विषय बघा, अंगणवाडीच्या दैनंदिन कामकाजाच्या वेळापत्रकानुसार अंगणवाडीचे कामकाज करण्याबाबत, म्हणजेच की अंगणवाडीचं जे वेळापत्रक बदललेलं आहे त्या वेळापत्रकानुसारच आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कामकाज करावं लागणार आहे. बघा, याच्या अगोदर उन्हाळ्यामुळं आपण पाहिलं की वेळापत्रक हे बदललेलं होतं, पण ते सव्वा सातचं वेळापत्रक होतं, परंतु आता हे वेळापत्रक पुन्हा एकदा बदलण्यात आलेलं आहे आणि ते वेळापत्रक बघा कशा पद्धतीने असणार हे जाणून घेऊया. त्याच्या अगोदर काय विषय आहे, काय संदर्भ आहे तो जाणून घेऊया. बघा, शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक दोन पॉईंट दोन नुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मानधनवाढ त्यांच्या कामकाजामध्ये दोन तासाची वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात आलेली आहे. त्यानुसार कामकाजाच्या तासांच्या वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला व स्तनदा मातांना तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यायच्या सेवा व आहार, आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम राबवण्यात यावेत. याबाबत आपले अधीनस्थ सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आपल्या स्तरावरून कामकाजाच्या वाढीव दोन तासाच्या नियोजनाबाबत मार्गदर्शक सूत्रे ठरवण्यात राज्यातील विविध अंगणवाडी कर्मचारी संघटनांकडून तसेच माननीय आयुक्त कार्यालयास कळवण्यात आलेले आहे. त्या अनुसरून संदर्भीय क्रमांक पाच माननीय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना रायगड भवन नवी मुंबई यांचे बघा दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीसचे पत्र सोबत जोडून देण्यात येत आहे. या सदर पत्रामध्ये अंगणवाडी केंद्रीय म्हणजे अंगणवाडी केंद्राची कामकाजाची वेळ नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्राकरिता तसेच बघा हा जी आर ग्रामीण प्रकल्पाकरिता सुद्धा आलेला आहे, परंतु ते नमूद केल्याप्रमाणे नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्राकरिता सकाळी साडेदहा ते पाचपर्यंत राहील असे करो कळवण्यात आलेले आहे. तर बघा, तसेच राज्यातील भौगोलिक परिस्थितीनुसार उन्हाळ्यातील जे आता आपण पाहिलं की आता उन्हाळा सुरू झालेला आहे, उन्हाळ्याचं टेम्परेचरसुद्धा भरपूर वाढलेलं आहे. तर ह्या भौगोलिक परिस्थितीनुसार उन्हाळ्यातील तीव्र उष्ण उष्ण उष्णताची स्थिती लक्षात घेऊन दिनांक एक एप्रिल बघा एक एप्रिल ते तीस जून या उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये जे वेळापत्रक दिलेलं आहे त्या वेळापत्रकामध्ये अंगणवाडी सुरू करण्याचे अधिकार हे नागरी प्रकल्पाच्या बाबतीत संदर्भ संबंधित विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास विभाग पुणे यांना राहतील असे निर्देश निर्देशित येथे केलेले आहे. या कालावधीत बघा अंगणवाडी केंद्राची एकूण दैनंदिन कामकाजाचे सहा तास तीस मिनिटे पूर्ण होतात. ही बाब लक्षात घेऊन या सर्व विभागातील सर्व नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्राची कामकाजाची वेळ ही त्या अनुसरून पावणे आठ ते दुपारी सव्वा दोन अशी राहील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. या वेळेत दैनंदिन कामकाज खालीलप्रमाणे सुरू असणार आहे. तर बघा अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी करण्याची वेळ बघा सकाळी पावणे आठला अंगणवाडी उघडायची आहे. त्याच्यानंतर आठ वाजेपर्यंत पूर्वतयारी करायची आहे. पूर्वशालेय शिक्षण बघा आठ आठ वाजून पावणे नऊपर्यंत म्हणजेच की आठ पंचेचाळीसपर्यंत पूर्वशालेय शिक्षण. अंगणवाडीत लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता वाटप करणे बघा पावणे आठ ते नऊ दरम्यान नऊ दरम्यान नाश्ता वाटप करायचा आहे. त्याच्यानंतर बघा पूर्वशालेय शिक्षण पुन्हा एकदा घ्यायचं आहे. सकाळी नऊ ते सकाळी सव्वा दहा वाज पावणे अकरा वाजेपर्यंत पूर्वशालेय शिक्षण घ्यायचं आहे आणि अंगणवाडीतील लाभार्थ्याला पावणे अकरा वाजता गरम ताजा आहार वाटप करायचा. तसेच बघा अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहायचा आहे. तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदी या करायच्या आहेत. बघा सव्वा अकरा ते बारा वाजेपर्यंत अंगणवाडीच्या रेकॉर्ड लिहून त्याच्या नोंदी करायच्या आहेत. संदर्भ सेवा बघा सकाळी बारा ते पावणे एकपर्यंत संदर्भ सेवेसाठी आहे. तसेच बघा आठ नंबरचा ऑप्शन बघा गरोदर स्तनदा माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना आहार व आरोग्यविषयक समुपदेशन तसेच की गृहभेटी करणे या सर्वांसाठी पावणे एक ते सव्वा दोनपर्यंत वेळ देण्यात आलेली आहे. आणि विशेष टीप या त्या याच्यामध्ये देण्यात आले, ती विशेष टीप खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा वरील वेळापत्रकानुसार निश्चित करून दिलेल्या गृहभेट कालावधीमध्ये अंगणवाडी सेविका व गृहभेटीकरिता गेलेले गेल्यानंतर तर त्यांना पुन्हा अंगणवाडीत येण्याची सक्ती करण्यात येऊ नये. तथापि बघा अंगणवाडी सेविका गृहभेटीला गेली असल्याची खात्री संबंधित मुख्य सेविका यांनी वेळोवेळी करावी. सदर वेळेत हा बदल केवळ उन्हाळा उन्हाळा कालावधीसाठीच आहे. बघा दिनांक एक चार दोन हजार पंचवीस ते तीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंतच हे हे जी वेळ वेळेची बदल आहे ती राहणार आहे. त्याच्यानंतर बघा एक सहा दोन हजार पंचवीसपासून माननीय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांचे पत्र क्रमांक एक हजार तीनशे सदुसष्ट दिनांक बघा एकवीस तीन दोन हजार पंचवीस यांच्या पत्रामध्ये दिलेल्या वेळापत्रकानुसार राहील. तसेच सदर पत्रातील नागरी प्रकल्पासाठीचे वेळापत्रक अंगणवाडी केंद्रामध्ये ठळक व मोठ्या अक्षरामध्ये लावण्यात यावे अशी सक्तीसुद्धा करण्यात आलेली आहे. संजय माने, विभागीय उपायुक्त, महिला व बालविकास, पुणे विभाग, पुणे. तर बघा अशा पद्धतीने वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि आता अंगणवाडीची वेळ ही पावणे आठ ते सव्वा दोनपर्यंत राहणार आहे. मानधनामध्ये वाढ केलेली आहे, त्यामुळे वेळेमध्ये वाढ केलेली आहे, परंतु अजूनही त्या अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांना त्यांचे जे पूर्ण मानधन आहे ते पूर्ण मानधन भेटलेले नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यामध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याच्यामध्येच वारंवार त्यांची वेळेत बदल करण्यात येत आहेत. बघा नागरी प्रकल्प असू द्या किंवा ग्रामीण प्रकल्प असू द्या, आता आपण नागरी प्रकल्पातील वेळ पाहूया. बघा नागरी प्रकल्प आणि ग्रामीण प्रकल्प यांची वेळ एकच आहे. बघा ही ग्रामीण प्रकल्पाची वेळ आहे, तुम्ही पाहू शकता प्रति बघा जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद सर्व. तर बघा तसेच नागरी प्रकल्पातील सुद्धा यांना हे लेटर काढण्यात आले आहे. तर बघा यामध्ये सुद्धा अंगणवाडीची वेळ ही जसे नागरी प्रकल्पाला आहे त्याचप्रमाणे इथं यांची वेळ दिलेली आहे. त्यामुळे अंगणवाडीच्या वेळेमध्ये हे महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहे. आणि हे उन्हाळा संपल्यानंतर बघा, उन्हाळा संपल्यानंतर अंगणवाडीची वेळ कशा पद्धतीने असणार हे सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. तर बघा, उन्हाळा जर संपला बघा एक जून दोन हजार पंचवीसपासून अंगणवाडीच्या वेळेमध्ये सुद्धा बदल होणार आहे आणि अंगणवाडीची वेळ ही सकाळी साडे दहा ते पाच वाजेपर्यंत राहणार आहे. एकीकडे सरकार आणि महिला व बालविकास विभागाकडून महि अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी वारंवार वरून दबाव येत आहे एफ आर एस प्रणालीसाठी. तसेच बघा के वाय सीसाठी, लहान मुलांच्या टी एच आर भरण्यासाठी, वजन उंची भरण्यासाठी, दैनंदिन त्यांच्या पोषण ट्रॅकरमध्ये इतर नोंदी करणे, तसेच गृहभेटीसाठी त्यांच्याकडून दबाव येत आहे. परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यामध्ये जी मानधनाची वाढ झालेली आहे तो प्रोत्साहन भत्ता ॲड करून झालेला आहे, तरी देखील अजूनपर्यंत बघा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी सेविकांना दोन हजार व मदतनीसांना एक हजार भेटणार आहे, तो अजूनपर्यंत भेटलेला नाही. इतरच जी आर वारंवार निघत आहेत, परंतु त्यांचा जो मानधनवाढीचा जो प्रस्ताव आहे तो त्याच्या संदर्भाचा जी आर अजूनही नि निघालेला नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यामध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालं आहे. सरकारला माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती आहे की लवकरात लवकर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा जो थकीत प प्रोत्साहन भत्ता आहे तसेच त्यांचे इतर जे काही भत्ते आहेत ते लवकरात लवकर सरकारने अदा करावे अशीच माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. आणि अंगणवाडीच्या वेळेमध्ये झालेला हा बदल खूप महत्त्वपूर्ण आहे. भरपूर अशा महिला आहेत की ज्यांना अजूनपर्यंत हा बदल झालेला माहिती नसेल तर तुम्ही जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या पोषण ट्रॅकरबद्दल किंवा इतर काही समस्याबद्दल अडचणी असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.